राधाक्का? नशीब ओळखलंत. असं का म्हणतेस? नाही, एखाद्याचं आयुष्य स्वतःच्या मनाप्रमाणे उभं करून त्यांना जगात सोडून स्वतः अलिप्त राहून आमची मजा बघणं ही तुम्हा लेखकांची खासियत. मग त्या नव्या आयुष्याचं तो जे काही करेल ते करेल. तुम्हाला काय त्यांचं? राधाक्का, असं तुटकं परिचयच नसल्यासारखं का बोलते आहेस? 15 वर्ष झाली. अगदी माझी शपथ घेऊन सांगा. आली माझी आठवण तुम्हाला? राधाक्का मेली की जिवंत आहे? तिचं पुढे काय झालं? तुम्ही आपले मोकळे झालात. राधाक्का, 15 वर्ष झाली? तुझ्यात तर काही फरक दिसत नाही. अगदी आहे तशीच आहेस.